दोन हजार चोवीस या वर्षामध्ये रिलीज झालेल्या काही चित्रपटांची कमाई, बॉक्स ऑफिस कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर पहिला चित्रपट आहे बघा hi anokhi gaath. hi anokhi gaath हा मूवी जो आहे जवळपास एक मार्चला रिलीज झाला होता. या मूवीचे बजेट जर पाहायला गेलं तर पाच कोटी रुपये या मूवीचे बजेट होते आणि पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे पहिल्या सात दिवसामध्ये या मूवीची कमाई एक कोटी एका एकसष्ट लाख रुपये झालेली आहे. एक कोटी एकसष्ट लाख रुपये या मूवीने कमवलेले आहे. सध्या दुसरा का तिसरा आठवडा या मूवीचा थिएटर्समध्ये चालू आहे आणि सध्याही hi anokhi gaath हा मूवी जो आहे थिएटर्समध्ये तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दुसरा चित्रपट, दुसरा मूवी जर पाहायला गेलं तर तो आहे कन्नी. कन्नी हा मूवी देखील बऱ्यापैकी चांगल्या स्क्रीन्सवरती जे आहे ते रिलीज झाला होता. स्क्रीन काउंट तर माझ्यावर तेवढा काही सध्या अवेलेबल नाही, परंतु कन्नी या मूवीचे बजेट जर सांगायला गेलं तर कन्नी या मूवीचे बजेट जे आहे पाच कोटी रुपये होते आणि याही मूवीने पहिल्या आठवड्यामध्ये एक कोटी चौतीस लाखांची कमाई जी आहे ते केलेली आहे आणि हाही चित्रपट जवळपास फ्लॉप ठरलेलाच आहे. त्यानंतर आता एक सांगायला गेलं तिसरा चित्रपट जो की आताच रिलीज झालेला आहे, त्या चित्रपटाचे नाव आहे Swatantrya Veer Savarkar. तर या मूवीची कमाई जेवढी असायला पाहिजे होती, जेवढी व्हायला पाहिजे होती तेवढी झाली नाही. या मूवीने पहिल्या दिवशी एक कोटी दहा लाख रुपये कमवले, तर दुसऱ्या दिवशी ही कमाई दोन कोटी वीस लाख रुपयांवरती गेली होती. तिसऱ्या दिवशीची एक्सपेक्टेड कमाई दोन ते चार कोटीच्या दरम्यान आहे. त्यामुळे आपण या मूवीची कमाई एक समजू शकतो की सहा कोटी रुपयापर्यंत जे आहे तीन दिवसामध्ये जाऊ शकते. या मूवीचे बजेट जवळपास बावीस तेवीस कोटी रुपये आहे असे सांगण्यात येत आहे. त्यानंतर आता तिसरा चित्रपट जर सांगायला गेलं तर तो चित्रपट आहे मोरया. मोरया या चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं तर दोन दिवसामध्ये फक्त दोन लाखाची कमाई मोरया या चित्रपटाने केलेली आहे आणि या चित्रपटाचे बजेट तीन कोटी रुपये आहे असे सांगण्यात येत आहे. त्यानंतर आता आणखी एक चित्रपट जर पाहायला गेलं तर janm run नावाचा एक चित्रपट रिलीज झालेला आहे. याही मूवीची दोन दिवसाची कमाई सात लाखांच्या घरात गेलेली आहे आणि याही चित्रपटाचे बजेट तीन कोटी रुपये आहे. त्यामुळं आपण समजू शकतो की जवळपास जेवढे चित्रपट रिलीज झालेले आहेत त्याची कमाई खूपच कमी झालेली आहे आणि हे चित्रपट जवळपास फ्लॉपच्याच रेंजमध्ये कमाई जे आहे ते करत आहेत. तर ओव्हरऑल बघा, हे जे मी आकडे सांगितलेले आहेत हे असे ऑथेंटिकच असतील असे नाही, थोडे फार पुढे मागे देखील होऊ शकतात, कारण की मराठीमध्ये तेवढा काही चांगला ट्रेड ॲनालिसिस जे आहे ते नसतो. Thank you.